ओम साईराम मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पहा बॅक नेकची डिझाईन पाहणार आहोत. याची तयार उंची आहे 13 प्लस 1 इंच 14 घेतलेली आहे. याचं शोल्डर घेतलेलं आहे आपण 5 इंचावरती आणि मुंडा घेतलेला आहे 5.5 इंचावरती. 34 साईजचा हा ब्लाऊज आहे. हे पहा, याची आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 2 इंचावरती. 2 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 32-34साठी. आणि ह्याची पहा आपण गळ्याची उंची घेणार आहोत <clears throat> 10 इंचावरती. 10.5 इंच घेतलेला आहे आपण. अर्धा इंच शोल्डर जॉईन करण्यासाठी घेतलेला आहे. हे पहा 7.5 3.5 इंचावरती आपण अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे. गळ्याची रुंदी पहा 3.5 इंच घेतली होती, पण थोडी कमी केली आपण, 3 इंचावरती घेणार आहोत, कारण तो गळा जास्त ब्रॉड होईल या साईजसाठी. 3 इंच गळा रुंदी घेऊया. हे पहा अशा पद्धतीने 3 इंच आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. वरच्या साईडला 2 इंच आणि खालच्या साईडला 3 इंच असं आपल्याला जोडून घ्यायचे आहे सरळ रेषा देऊन. तब्येत जरा बरी नाही आहे त्यामुळे व्यवस्थित असा आवाज येत नाही, प्लीज समजून घ्या. अशा पद्धतीने आपण असं छापून घेतलेलं आहे. आपण थोडी वेगळ्या पद्धतीची नेक डिझाईन बनवणार आहोत. एक साईडला आपण स्क्वेअर नेक घेणार आहोत आणि एक साईडला राऊंड नेक घेणार आहोत. थोडी युनिक डिझाईन आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला एक साईडने लेफ्ट साईड जी आहे तिकडनं आपल्याला राऊंड नेक घ्यायचा आहे, म्हणजे गोल गळा घ्यायचा आहे. आणि जी आपली उजव्या साईडची बाजू आहे त्या साईडने आपल्याला स्क्वेअर नेक घ्यायचा आहे करून. एकाच नेकमध्ये आपण दोन डिझाईन करणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने इकडे स्क्वेअर नेक करून घेतलेला आहे, चौकोनी गळा करून घ्यायचा आहे आणि त्या साईडने आपल्याला गोल गळा असा मार्क करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे पहा मार्किंग करायचे आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित असं मार्क करून घ्यायचं. अशा पद्धतीने पहा आपण आता इथे मार्क करून घेतलेलं आहे. आता आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. पहिला कमरेच्या साईडला शिलाई देऊन घेऊया. अशा पद्धतीने कमरेच्या साईडला आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही ठेवून जोडून घेणार आहोत. अर्धा इंच अंतर सोडून असं बरोबर आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहा आपण आता नेक जॉईंट करून घेणार आहोत. व्यवस्थित असं पॉईंटवरती ठेवून जिथे आपण मार्क केलेला आहे तिथेच आपल्याला व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. खालीवर असं जास्त होऊ देऊ नका, व्यवस्थित अशी <clears throat> half सर्कलमध्ये करून घ्यायचं आहे.
दुसऱ्या साईडला हे पहा आपल्याला आता जिथे आपण चौकोनी गळा मार्क केला होता तिथे आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप सुंदर दिसते ही डिझाईन. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बनवू शकता. इथे आपण फ्रिल लावून अटॅच करणार आहोत. आता जसा आपण गळा मार्क केला आहे अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला हा मधला कपडा कट करून घ्यायचा आहे. मधलं फॅब्रिक हे असं कट करून टाकायचं. जिथे आपण टर्न घेतलेला आहे कॉर्नरच्या साईडला तिकडे आपल्याला छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे आहेत. स्क्वेअर होता त्या साईडला घेतलेला आहे आणि इथे पहा इथे आपण राऊंड शेप घेतलेला आहे. इथे पण आपण छोटे छोटे नॉच देऊन घेतले. आता कपडा आपल्याला सरळ करून घ्यायचा आणि कमरेच्या साईडला हे पहा आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशी. खालचा वरचा कपडा व्यवस्थित असा ठेवून कमरेच्या साईडला एक दाब शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित असा कपडा सरळ करून घ्यायचा, चुन्या पडू द्यायच्या नाही आहेत. मस्त असा काठपदर बॉर्डर साडीवरचा ब्लाऊज आहे हा, खूप छान दिसतो मस्त असा. ह्याला लेस होती, याला बॉर्डर नव्हती. बॉर्डर जर राहिली असती तर आपण ह्याच्यामध्ये अजून वेगळा लुक केला असता. आता नेकच्या साईडला हे पहा आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशी. जिथे आपण जो शेप घेतलेला आहे तो व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. सर्कल शेप साईडला तसंच बरोबर करून घ्यायचं आहे आणि जिथे आपण स्क्वेअर नेक केला आहे त्या साईडलाही व्यवस्थित असं पॉईंट टू पॉईंट घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी स्टिच करून घ्यायची. सरळ अशी व्यवस्थित दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण हे पहा दाबशिलाई देऊन आपला नेक रेडी झालेला आहे. साईडचे पार्ट जोडून त्याला स्टिच करून एक्स्ट्रा कपडा आपण काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला नेक हा पहा रेडी झालेला आहे. आता आपण या साईडला पहा 3 इंच रुंदीची अशी एक पट्टी सरळ घेतलेली आहे, त्याची आपण फ्रिल बनवणार आहोत. व्यवस्थित अशी पहा आपण एक फ्रिल तयार करून घेणार आहोत. 3 इंच रुंदीची आपण अशी पट्टी घेतलेली आहे. लांबी जेवढी तुमच्याकडे कपडा शिल्लक असेल तेवढ्या हिशोबाने करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याची फ्रिल बनवायची आहे. व्यवस्थित पहा अशी शिलाई देऊन घ्यायची पूर्ण. अशा पद्धतीने पूर्ण अशी एक बेल्ट तयार करून घ्यायचा आहे 3 इंचाचा. कॉर्नरला दोन्ही बाजूने अर्धा पाऊण इंच अशी राहील जागा, या हिशोबानेच आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. आता हे पाहायला आपण आता टर्न करून घेणार आहोत, म्हणजे सरळ साईडला करणार आहोत, शिलाई आतल्या साईडला टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने टेस्टरच्या सहाय्याने किंवा सुई मोठी असेल तर त्याने तुम्ही करू शकता. आणि अशी फ्रिली सरळ करून घ्यायची आहे. जशी आपण ब्लाऊजला नॉट लावायला बनवतो त्या हिशोबानेच फ्रिल तयार करून घ्यायची.
आता आपण शिलाई दिली होती ना, तो मध्य मिडलला घ्यायचा आहे आपल्याला, साईडला जाऊ द्यायचा नाही आहे, मधोमध ठेवायचा, म्हणजे असं विचित्र असं दिसत नाही, छान अशी डिझाईन वाटते. अशा पद्धतीने आपल्याला आता प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित अशी फ्रिल तयार करून घ्यायची आहे. 1 इंच बरोबर असं फ्रिलमध्ये जायला अशा हिशोबाने आपल्याला अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. बरोबर मधोमध अशी शिलाई देऊन घ्यायची आहे फ्रिल बनवण्यासाठी. तुम्हाला असं नाही जमलं तर एक वेळा तुम्ही या फ्रिलवरती प्रेस करून घ्या आणि प्रेस केल्यानंतर व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्या. कपडा इकडे तिकडे सरकणार नाही आणि प्रेस केली ना तर व्यवस्थित असं बसतो. तुम्हाला सवय झाली त्यामुळे मी करू शकते. नवीन शिकणारे असतील तर त्यांनी एक वेळा प्रेस करून घ्यायचं, म्हणजे बरोबर तुम्हाला मिडलला असे प्लेट्स टाकता येणार आहे त्याचे. असेच एक एक इंच अंतर पकडून आपल्याला पूर्ण अशी फ्रिल रेडी करून घ्यायची आहे. जेवढी उंची आपल्याला हवी आहे त्या हिशोबाने फ्रिल तयार करायची आहे. एकाच व्हिडिओमध्ये पहा तुम्हाला दोन गोष्टी शिकायला भेटलेल्या आहेत, त्यासाठी मी तुम्हाला फ्रिल पण व्यवस्थित करून दाखवलेली आहे. या एकाच फ्रिलपासून आपण खूप साऱ्या डिझाईन तयार करू शकतो, मणी लावून करू शकतो आहे, अशी ठेवू शकतो. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन तयार होतात अशा फ्रिलच्या. दाखवल्याप्रमाणे पहा सेम अंतर आणि व्यवस्थित अशी फ्रिल तयार झाली पाहिजे. तुम्हाला अजून ब्रॉड हवी असेल तर तुम्ही 4 इंच रुंदीची पण पट्टी घेऊ शकता. छोट्या साईजचा ब्लाऊज होता त्यामुळे त्याच्यावरती जास्त रुंद अशी छान दिसली नसती फ्रिल, त्यामुळे मी छोटीच करून घेतलेली आहे. आता हे पहा आपण याला फ्रिल बनवून घेतली. आता टक्स देऊन घेणार आहोत. 4 इंच आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे आणि 4 इंचावरती मार्क करून आणि 3.5 इंचावरती उंची अशी आपल्याला टक्स देऊन घ्यायची आहे. अर्धा इंच दोन्ही साईडने पकडून असं बरोबर 1 इंच अंतरमध्ये आपलं टक्समध्ये गेलं पाहिजे अशा हिशोबाने टक्स देऊन घ्यायचे. प्रत्येक ब्लाऊजला टक्स देणं हे कंपल्सरी आहे. व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी टक्स देऊन घ्यायचे आहेत. डबल शिलाई घ्यायची आणि डबल दाब देऊन घेऊन मागे पुढे मशीन करून असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे टक्स उचवला जात नाही. आणि त्याच्यावरती पहा 0.75 इंच अंतर सोडून असं आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण डिटेलमध्ये पूर्ण छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवते. हे पहा आता 1 इंच अंतर ज्या साईडने आपण गोल गळ्याचे मी मार्क केलेली होती त्या साईडने आपल्याला 1-1 इंच अंतरावरती असं मार्क करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 1-1 इंचावरती असं मार्क करून घ्या.
अशी मार्किंग करून घ्यायची आहे. बरोबर त्याला शेप देऊन घ्यायचा आहे, राऊंड शेप असा. अशा पद्धतीने राऊंड शेप देऊन घेतला. आता आपण याच्यावरती लेस लावून घेणार आहोत. गोल्डन कलरची लेस ग्रीनवरती अट्रॅक्टिव्ह वाटते, त्यामुळे आपण ही लेस लावून घेणार आहोत. व्यवस्थित गळ्याच्या साईडने एक लेस लावून घ्यायची आहे. बोलायला जरा जास्त त्रास होत आहे, प्लीज समजून घ्या. आवाज व्यवस्थित नाही आला तर ॲडजस्ट करा एवढा व्हिडिओ. हे पहा, अशा पद्धतीने आपण कॉर्नरपर्यंत लावून घेतलं. त्याच्या पुढे आपल्याला अर्धा इंच पुढे लेस घ्यायची आहे, लगेच कट नाही करायची. जिथे आपण लास्टपर्यंत घेतली होती तिथे कट नाही करायची, अर्धा इंच एक्स्ट्रा पुढे घ्यायची आहे. आणि 1 इंच जिथे आपण मार्क केलेला आहे तिथे बरोबर 1 इंच अंतरावरतीच आपल्याला ही दुसरी लेस लावून घ्यायची आहे. ह्याने डिझाईन खूप सुंदर अशी दिसते. तुम्ही कुठल्याही अशा प्लेन कपड्यावरती अशी डिझाईन बनवू शकता, खूप अट्रॅक्टिव्ह वाटते. लेस खेचायची नाही, चून पडू द्यायची नाही आहे. व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची आपल्याला. आणि लेस थोडी ब्रॉड आहे त्यामुळे तुम्हाला दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये एक साईडला दाखवलेली आहे, पण मी त्याला दोन्ही बाजूने शिलाई देऊन घेतली होती, त्याच पद्धतीने तुम्ही देऊन घ्यायची आहे. जिथे आपण पहा इकडे चौकोनी मार्क केलं होतं त्याच्या पुढे अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे लेस, कारण तिथे आपली फ्रील येणार आहे, त्यामुळे लेस उसवली जाणार नाही, हे लक्षात ठेवा. अर्धा इंच थोडी पुढे घ्यायची आहे. अशाच पद्धतीने पाहता याला आपण डबल शिलाई देऊन घेणार आहोत. लेस अशी उचकल्यासारखी दिसत नाही, प्रॉपर फिनिशिंगमध्ये बसते. हे पहा, आता आपण फ्रिल आणि लेस दोन्ही बरोबर घेणार आहोत आणि बरोबर सेंटरमध्ये अशी लेस ठेवून घ्यायची आहे. फ्रिलच्या सेंटरमध्ये लेस ठेवायची आहे आणि गळ्याच्या साईडला बरोबर फ्रिल अशी व्यवस्थित अटॅच करायची, कमी जास्त अशी सोडायची नाही आहे. तंतोतंत आहे त्याच्यावरतीच घ्यायची व्यवस्थित अशी दाबून ठेवली की बरोबर व्यवस्थित अशी प्रॉपर त्याच्यावरती बसते. जिथे चौकोनी शेप आहे बरोबर त्या शेपवरतीच फ्रिल अशी ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. अशा पद्धतीने मिडलला बरोबर अशी आपल्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे. खूप सुंदर वाटते बसवल्यानंतर. एक्स्ट्रा खाली राहिलेलं आहे पहा, आपली थोडीशी फ्रिल एक्स्ट्रा झाली, ती कट करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने त्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे आपल्याला. लेस पण फोल्ड करायची आहे आणि फ्रिलचा कपडाही फोल्ड करायचा आहे. बरोबर आपली कमरेची जी बॉर्डर आहे त्या हिशोबाने करून घ्यायचं आहे.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा, व्यवस्थित अशी आपल्याला हे लेस आणि फ्रिल अटॅच करून घ्यायची आहे. साईडला निघू द्यायची नाही, थोडीही व्यवस्थित शेपमध्ये बसवायची आहे. थोडी मागे पुढे मशीन करून व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा फायनल लुक तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.